नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवला तालुका पोलिसांच्या कामगिरीची पाहत आहोत. येवला तालुका पोलिसांनी धडक कारवाई करत येवला तालुक्यामध्ये जबरी चोऱ्या, घरफोडी, लुटमार, चेन स्नॅचिंग करणाऱ्या 5 जणांच्या टोळीला जेरबंद करण्यात यश मिळवलं आहे. दिनांक 28 जून रोजी येवला तालुका पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार गेल्या काही दिवसांपासून येवला तालुक्यामध्ये विविध गावांमध्ये घरफोडीच्या घटना, चैन ओढण्याच्या घटना, शेतीपंप चोरी तसेच छोट्या मोठ्या चोऱ्या, पाळीव प्राणी चोऱ्या अशा विविध घटना सातत्याने घडत होत्या. यामुळे नागरिक भयभीत झाले होते. या घटनांचा छडा लावण्याचे आदेश जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी येवला तालुका पोलिसांना दिले होते. त्यानुसार मालेगाव अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, मनमाड उपाधीक्षक बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शक सूचनानुसार येवला तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांनी पथक तयार करून तांत्रिक तपास सुरू केला. या पथकामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बहीर, पोलीस उपनिरीक्षक सागर कोते यांनी कसून तपास करत शिवाजी आबाराव ठाकरे, राजू काळू सुराशे, अण्णा शिवाजी पवार, हरिभाऊ उर्फ पिंट्या कडू पवार सर्व राहणार राडी, तसेच विजय भाऊसाहेब माळी राहणार भारम अशा 5 आरोपींना जेरबंद केले. त्यांच्या ताब्यातून चोरी केलेल्या मुद्देमालापैकी शेतीपंपाच्या 11 मोटर, गुन्ह्यात वापरलेल्या 2-3 मोटरसायकल तसेच इतर मुद्देमाल मिळून 2,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईने येवला तालुका पोलिसांचे सर्वत्र अभिनंदन होत असून या कारवाईसाठी पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद पवार, पोलीस नाईक राजेंद्र केदारे, राजेंद्र पाटील, सचिन वैरागर, ज्ञानेश्वर पल्हाळ, राजेंद्र बिन्नर, पोलीस कॉन्स्टेबल आबा पिसाळ, मुकेश निकम, दिनकर पारधी, पंकज शिंदे, गौतम मोरे, सागर बनकर, गणेश बागुल, गणेश सोनावणे, नितीन पानसरे, चालक श्याम थेटे, योगेश वायभासे आदींनी ही कारवाई केली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनावणे, येवला.
येवला तालुका, येवला शहर किंवा कोपरगाव या एकंदरीतच परिसरामध्ये ही एक टोळी सक्रिय झालेली होती. या टोळीमध्ये एकंदरीत 6 आरोपी आहेत. ते 6चे 6 आरोपी येवला तालुका पोलीस स्टेशन अटक केलेले आहेत. याच्यामध्ये सांगायचं झालं तर घरफोडी, चेन स्नॅचिंग, त्याच्यानंतर अंकई गावाजवळच्या पुलाखाली झालेली एक रॉबरी ह्या एक ठळक घटना आहे. त्याच्यानंतर काही बकरी चोरीच्या घटना असतील, काही इलेक्ट्रिक मोटारी चोरी असतील, वेगवेगळे गुन्हे आहेत. परंतु पोलिसांनी ही एक टोळी अत्यंत शिताफीने अटक करून त्यांच्याकडून आता पाहावे तर 2,80,000चा माल रिकव्हर केलेला आहे. उर्वरित माल सुद्धा रिकव्हर करतील आणि असे बरेच गुन्हे उघड होतील. या टोळीची मोडस ऑपरेंडी अशी आहे तर काही दिवस ऊसतोडीसाठी नगर जिल्ह्यात जाणे, पुणे जिल्ह्यात जाणे असं करून ते जातात आणि तिथून आल्यानंतर मग हे गुन्हे करतात. परंतु ही टोळी आता अटक झाल्यामुळे बरेच गुन्हे ओपन होतील.
याच्यामध्ये खास करून तालुका पोलीस स्टेशनचे PI, त्यांचे API, PSI आणि जे 8-9 कर्मचारी आहेत अंमलदार, त्यांचा मोठं योगदान राहिलेलं आहे, त्यांचा सिंहाचा वाटा. ही घटना जेव्हा घडली त्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये ॲडिशनल SP साहेब असतील, मी असेल, SDPO Manmad यांनी घटनास्थळी भेटी दिल्या होत्या आणि त्यावेळेला पथक नेमलेलं होतं आणि त्या पथकाला हे यश आलेलं आहे. नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने सर यांनी मार्गदर्शन करून याचा पाठपुरावा सतत केल्यामुळे हे यश आलेलं आहे असे मी मानतो. बाकी ठिकाणी कुठं कुठं गुन्हे दाखल आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याची छानबीन केली जाईल आणि हे आरोपी वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये सामील असतील तर त्या त्या पोलीस स्टेशनमध्ये वर्ग करण्यात येईल.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल राजयोग. पंजाबी, चायनीजसह सर्व प्रकारच्या खाद्यपदार्थांची मेजवानी, पार्टीसाठी हॉल, डायनिंग हॉल, शुभकार्य तसेच बर्थडे पार्टीसाठी प्रशस्त हॉल. आता दूर शहरात जाण्याची गरज नाही. पाटोदा अडगाव चौफुली या ठिकाणी आपल्या सेवेत सुरू झाले आहे हॉटेल राजयोग. आजच भेट द्या. आपले नम्र राजेंद्र बाबुराव पाचपुते, पाटोदा.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो SS mobile.